राहुल है, बोल बिंदास बोल. हाँ, करेगा. राहुल डोंगरे भी आया था.
उनको कोई फर्क नहीं गिरा उनकी माँ के लिए
पड़ेगा पड़ेगा बस.
हा बोल.
पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून भोगले automotive private limited A I T G group येथे कायमस्वरूपी कामगारांना बेकायदेशीरपणे या मालकांनी काढलेलं होतं. आज पंधरा ऑगस्टपासून इथे आमरण उपोषण चालू आहे आणि कामगारांची तब्येत अत्यंत खालावलेली आहे. पण इथे कोणतेच प्रशासन किंवा कोणतेच आमदार, खासदार, मंत्री इथे यायला तयार नाही आहे, कारण की हे उद्योगपती खूप मोठे असल्यामुळे या कामगारांना कोणी न्याय देऊ शकत नाही. कामगार मंत्री पुंडकर पुंडकर साहेब यांच्याकडे सगळे खामगावला गेले होते. कामगार मंत्र्यांनी स्वतः मुंबईच्या आयुक्तांनी आयुक्ताला सांगून यांना कामावरती रुजू करा म्हणून आदेश आदेश दिले, पण यांचं नाव ऐकल्यानंतर सगळे कारवाई जिथल्या तिथं थांबली, कारण की हे खूप मोठे उद्योगपती असल्यामुळे कामगारावरती अन्याय करत आहे. अन्याय अन्याय सहन कर करणार तरी कुठपर्यंत? लोक म्हणतात पंधरा ऑगस्ट निमित्त भारत स्वातंत्र्य झालाय, पण स्वातंत्र्य झाला नसून आज हा कामगारावरती अन्याय होत आहे. पंधरा ऑगस्ट पासून आज अकरा दिवस झाले, इथे कोणी आमदार यायला तयार नाही, कोणी खासदार यायला तयार नाही, कोणी प- सर राज्य मा संभाजीनगरचे पालकमंत्री स्वतः इथे यायला तयार नाही. फोनवर सांगताय की ते अतुल सावेला बोला, अतुल सावे करतील. अतुल सावे म्हणते मी नांदेडला आहे, हे म्हणते मी तिकडे. कधी येणार? लोकांचा जीव गेल्यानंतर कोणी इथं प्रशासन येणार का? कामगारांची तब्येत खालवलेली आहे, जाताना येताना पूर्ण धुळीचं वातावरण आहे, सगळ्यांची तब्येत खालवलेली आहे. एखाद्याचा जीव जर गेला तर कोण जबाबदार राहणार याला?
काय म्हणणं काय कंपनीवाल्यांचं? कोणीच येऊन दखल घेतली नाही.
कंपनीचं काहीच म्हणणं नाही. कंपनी म्हणते की आम्ही कामावर घेऊ शकत नाही. ठीक आहे.
काय कारण काय दाखव?
कारण म्हणताय की आमच्याकडे काम नाही सध्या. आणि इथे बघितलं तुम्ही तर इथं एका शिपला कमीत कमी दोनशे ते तीनशे वर्कर काम करताय.
कामगार आयुक्तालयाने यांच्यावरती बावीस खटले दाखल केलेले ते कंपनीवरती. मग कंपनी बंद का करत नाही? कामगार मं कामगार मंत्र्यांनी जर यांना आदेश दिले तर कंपनी कंपनीच्या विरोधामध्ये कामगार आयुक्तालयाने बावीस खटले दाखल केलेले. मग
किती वर्षापासून हे कामगार होते कामावर?
आज पंधरा वर्ष झाले, पंधरा वर्षापासून कायमस्वरूपी परमनंट कामगार आहे. मग परमनंट कामगार जर घरी बसवत असतील तर कोणी न्याय कोणाकडे मागायचा?
किती हे कर्मचारी यांना काढले?
आता चौतीस कर्मचाऱ्यांना काढलेलं आहे कामावरून.
उपोषण करता किती?
उपोषण करते पहिले चार जण होते, त्यांची तब्येत खालवली. आता हे दोघ जण बसलेले, यांना पाच दिवस झाले. आज पाच दिवसातून यांना चेकअप करायला डॉक्टर सुद्धा नाही आले.
चौतीस मध्ये कोणालाच घेतले नाही आतापर्यंत?
चौतीस मधून कोणालाच नाही कामावरती घेतलं. आमचा हिशोब मागण्याचे हे चालू आहे, पण ते दोन आणि पाच लाख रुपयाची मागणी करताय की एवढे पैसे मिळेल म्हणून.
पालकमंत्री संजय शिरसाट या भागातले आहे, त्यांच्या कानी घातले तुम्ही हा प्रश्न?
आम्ही त्यांच्या कानी चार वेळेस घातलंय, त्यांच्याकडे पण गेलो होतो सगळे कामगार, पण ते म्हणतायत की नको बाबा, ते खूप मोठे माणूस आहे, ते माझीच काडी करीन म्हणून. हा संभाजीनगरचे खासदार भुमरे साहेबाकडे गेलो तर ते पण म्हणतात बाबा आम्हाला त्यांची अपॉइंटमेंट घ्यावं लागती. मग कामगाराला न्याय कोण देणार? पुंडकर साहेब पा मंत्री, कामगार मंत्री त्यांच्याकडे गेले, सगळे खामगावला कर्मचाऱ्यांनी पैसे जमा करून कामगाराला दोन गाड्या करून खामगावला गेले. खामगावला जाऊन त्यांनी मुंबईच्या आयुक्तांना आदेश दिले की यांना कामावर घ्या म्हणून. आणि मुंबईच्या आयुक्तांनी कामावर घ्यायचे आदेश दिले सोडून तिथंच्या तिथंच नाव माहीत झाल्यानंतर सगळ्या गोष्टी बंद झाल्या.
हे झुंजारू हे छावावाले होते, हे काय म्हणतात यांचं पाठीमागे
झुंजार छावा संघटनेचं कोटकर पाटलाची मिटिंग चालू होती, पण ते त्यांना पण काही आम्हाला रिस्पॉन्स करत नाही आहे. आता याच्यानंतरचं पाऊल, कामगाराचा जीव जर गेला तर
पूर्ण जबाबदारी त्यांची.
जबाबदारी मालकाची राहणार.
काय नाव आपलं?
काकासाहेब डकले.
पंधरा ऑगस्ट पासून आमरण उपोषण आम्ही करत आहोत. भोगले ऑटोमोटिव्ह प्रायव्हेट लिमिटेड कंपनी. आज आम्ही इथं आम्हाला न्याय द्यायला मंत्री संत्री सगळ्याकडे चाललो आम्ही. आमदार खासदार इथले कोणतेही आमदार खासदार मंत्री सोडले नाही. खासदार ते घेऊन पुढेपर्यंत सगळ्याकडे आम्ही गेलेलो आहोत, पण आम्हाला न्याय कोण देत नाही. ह्यो लय मोठा माणूस आहे असं म्हणतात. देवापेक्षा तर मोठा नसन, एवढे मंत्री संत्री याला भेटतात. म्हणजे हे कामगाराला न्याय कोण देणार याचा प्रश्न पडलेला आहे. मग आम्हाला मतदान मागायला येतात आम मंत्री संत्री सगळे आमदार मतदानच्या टायमाला मतदान करा म्हणून. त्यांना मतदान करून काही मतलब नाही ना. जेव्हा कामगाराचं काम होत नाही तर काय मतलब हे? खुर्चीवर बसायचा त्यांना अधिकार नाही आहे ना. जेव्हा का जनताचं हे अं, काही करू शकत नाही तर यांना खुर्चीवर बी बसायचा अधिकार नाहीये.
पालकमंत्र्यांना सगळे अधिकार आहे संजय शिरसाट यांना, पण त्यांनी काय सांगितलं?
हा हा हे लय मोठे सगळे हे आपण नाही करू शकत. हे अतुल सावेला सांगितलं, ते करतील म्हणे. अतुल सावे म्हणते मी नांदेडला आहे, येऊ राहिलो, बघतो, करू. काय करणार आहे? मेल्यावर करणार आहे का काम? असा प्रश्न पडला ना.
पाण्या पावसाचे दिवस
हा, पावसा पाण्याचा दिवस आहे. इथं आम्ही रात्र बेरात्र आमचे लेकरं बाळ सोडून इथं बसलेलो आहे. आमच्या घरात धान्य नाही आहे, काय करणार आहे आम्ही इथं? आगा- ते बारावा दिवस लागला येऊ, काय करणार आहे?
तुमची मागणी मान्य न झाल्यास पुढचे टोकाचे पाऊल कोणते असेल तुमचे?
तीव्र आंदोलनाचा इशारा देऊन टाकू. मग काय करताय? बंद करायला पाहिजे कंपनी. सरकारने बी याचा निर्णय घ्यायला पाहिजे, दखल घ्यायला पाहिजे. बातम्या पाहत्यात, काही त्याचं हे करत नाही. आमच्याकडं मीडिया येत नाही, याच्या पैशावर हे झालेली आहे. एबीपी माझा येत नाही, अं, साम टीव्ही येत नाही, एम सी एन वाले येत नाही. काय अन्याय केला आम्ही चौतीस जणांनी? बाकीच्याला काम आहे आणि चौतीस जणांनाच काम नाही यांच्याकडं. हे कोणती हे तीनशे चारशे वर्कर आहे. गाड्या पहा तुम्ही इथं किती. फक्त चौतीस जणांवरच अं, उपासमारीची वेळ आणली यांनी, अन्याय केला.
कारण काय होतं?
कारण काहीच नव्हतं. कारण काय होतं? हे म्हणते बिझनेस नाही. यांच्यासाठी बिझनेस आहे, चौतीस जणांना बिझनेस नाही यांच्याकडं. यांना ड्युटी नाही चौतीस जणाला. बाकीच्याला फेसबुकवर ऍड आहे काम.
किती वर्षापासून करत होते हे काम?
ती आम्ही पंधरा वर्षापासून इथे ड्युटी करतो. आम्ही अं, कामाचा रक्त गाळला इथं. आता आम्ही काम केलं ते एसी मध्ये जाऊन बसल ना. आम्ही नाही काम केलं ते एसी मध्ये राहते ना काही. हे मस्त पोहोचणार या गाड्यामध्ये हिंडत्या. आमची इथं ऐपत बी नाही, सायकलीवर हिंडा आम्ही, असं म्हणतात ते.
ठीक आहे. काय ना आपलं?
आपलं नाव सांग.
माझं नाव मुख्तार शेख.
मी आपल्या भोगले ऑटो प्रायव्हेट लिमिटेड कंपनीमध्ये आमचे कामगार जे खूप खालचे दरातले कामगार आहे, हे या कंपनीमध्ये परमनंट काम करत होते, परंतु अचानक राम भोगले यांनी त्यांना कामावरून काढून टाकले आणि त्यांना सांगितले की आता आमच्याकडे काम नाही आहे, तुम्ही दुसरा काम बघून द्या. याच्यात मला असं वाटत आहे की ही जाणून बुजून राम भोगले या गोरगरीब कामगारांवर अन्याय करत आहे. हे परमनंट हे कंपन्यामध्ये काम करत होते आणि अचानक हे कशाला काढलं यांना, याचा मागचा कारण काय आहे? हे याच्या मागे मोठं षडयंत्र आहे आम्हाला असं वाटत आहे. परंतु या गोरगरीब कामगारांना नक्कीच इंटक काँग्रेस तर्फे आम्ही न्याय देण्यास यांना सोडणार नाही आणि याच्या यांच्या पाठीमागे आम्ही गंभीर खंबीरपणे उभा आहे, येथे मी आज गवाही देतो. जय हिंद, जय भारत.